नाव आसमान उमाजी जरांगे, मातोरी, तालुका शिरूर, जिल्हा बीड. माझा असा एक अनुभव आहे. माझे मित्र हनुमान क्षीरसागर आणि यांनी इथं एक वर्ष झाला असेल वाऱ्या करतात ते. आणि नंतर त्यांची मुलगी त्यांच्या म्हणजे जावाईने दारू पित असल्यामुळं, खूप दारू पित होता तो, खूप दारू पित होता. तर तू मुलगी इकडे आणून घातली कुठं त्यांच्या गावाला साक्षाळ पिंपरीला. तर मग आम्ही काय म्हणलो, आपल्याला पाठवायचीच नाही, जोपर्यंत तो दारू सोडित नाही तोपर्यंत पाठवायचीच नाही आपल्याला. तो दोन चार वेळेस आला, दारू पिऊनच आला, खूप दारू पिऊन आला, पण तरी पण आम्ही त्याला म्हणलो तुम्हाला पाठवायची नाही मुलगी, तुम्ही ज्यावेळेस दारू सोडताल त्यावेळेसच आम्ही मुलगी पाठवणार. तर मग नंतर काय झालं, असेच एक गावातून त्यांनी जीप आणली भरून, पाहुणे वावडे आणले सगळे. आणल्यानंतर त्यांनी सांगितलं, बाबा पाठा आता पुन्हा काय मी म्हणजे पेणार नाही, त्या मुलाचे चुलते वगैरे सगळे. आणि सांगितलं पुन्हा पेणार नाही तो, तुम्ही पाठवा, आम्ही जिम्मेदारी घेतो. बर म्हणलं ठीक आहे, पाठवू आम्ही. मग नंतर त्या मुलीला कपडे वगैरे करून ते पाहुण्याला सगळं कपडे करून पाठवून दिलं. दारू सोडली त्या पाहुण्याने आणि खूप चांगलं चाललं त्यांचं आता. एवढं माझं बोलून दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाळ्याच्या गजरात स्वागत जातो. असा हा या मोठ्या आवाजामध्ये.